नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना एक नवीन छान अशी डिझाईन बघणार आहोत, ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर हे आहे 38 छातीचं माप आहे, त्याची पूर्ण उंची आहे 14.5 इंचची. तुम्ही त्यामध्ये 15 इंचची पण घेऊ शकता. उंची 14ची आहे, छाती 38ची आहे, कमर 32चा आहे आणि दंडघेर ते 7.5चा आहे, मुंडा 6चा आहे, शोल्डर 6चा आहे. तर असं हे 38 छातीचं माप आहे. तुम्ही बघू शकता इथं मी नेहमी तुम्हाला सांगत असते की जेव्हा आपण माप घेतो तेव्हा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायची शिलाई मार्जिनसाठी. आणि चला आता आपण पाठीमागचा गळा घेऊ. तर इथं मी 8 इंचावरती खून केलेली आहे, नाही 8 नाही 9 इंचावरती खून केलेली आहे आणि फक्त बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्या बॉक्सनंतर आपल्याला आहे ना डिझाईनचा आकार द्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. तुम्हाला खूप म्हणजे खूप सोपी अशी डिझाईन आहे, पण मग काय आहे नवीन शिकणाऱ्यांना थोडीशी अवघड वाटते ही डिझाईन, पण मग हरकत नाही, थोडंफार चुकतं पण शिकायला नक्की भेटतं आपल्याला. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट चुकली तर चुकली, पण ट्राय करायला विसरायचं नाही. तर बघा इथं आहे ना आपण फोल्ड करून घेऊ, जेणेकरून दोन्ही साईडने आपला आकार जो गळ्याचा आहे तो व्यवस्थित उमटल आणि मग त्या त्या उमटलेल्या गळ्याच्या आकारावरती आपण खडून व्यवस्थित आखून घेऊ. तर बघा इथं आपला गळा आखून झालेला आहे. आता तो कट करून घ्यायचा आहे आणि कट केलेला पार्ट मात्र फिटिंगसाठी व्यवस्थित आवरून ठेवायचा. जो पाठीमागचा गळ्याचा आकाराचा कट करणार आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचं. तर अगोदर अस्तर कट करायचं, नंतरून मेन फॅब्रिक कट करायचं आहे. त्या आकारावरती व्यवस्थित कट करून घ्यायचं. आणि मग नंतर मेन कपड्यावरती आपण आता कट करून घेणार आहोत. हे व्यवस्थित आवरून ठेवायचं. मेन कपड्यावरती कट करताना अर्धा ते पाऊण इंच जागा थोडीशी एक्स्ट्रा सोडायची, जेणेकरून आपण जेव्हा स्टिच करतो ना तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही आणि फिनिशिंग आपली प्रॉपरली ब्लाऊजची येते. हे मी नेहमी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि कालपासून आपलं ठरलं आहे की मी तुम्हाला रोज व्हिडिओ टाकणार आहे प्रत्येकी डिझाईनचा, म्हणजे जी डिझाईन मी शिवली ती त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. तर रोज माझा 7 ते 8 वाजेच्या दरम्यान व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेल संध्याकाळी.
कारण इथं रेंजचा पण खूप प्रॉब्लेम आहे, पण तरी चालेल, कारण ठरलं आहे आपलं तर ते हे करायला हरकत नाही. तर बघा आता इथं मेन कपडा आणि अस्तर आपण जोडून घेणार आहोत. व्यवस्थित टीप मारून घ्यायची चहू बाजूने आणि उरलेला कपडा कट करून टाकायचा. दोन्ही पार्टचे त्याच पद्धतीने टिपा मारून व्यवस्थित कट करून टाकायचा. बघू शकता तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग खूप अशी सुंदर आहे. पण मेन गोष्ट अशी का कपडा कमी भरला म्हणून मी दुसरा कपडा वापरून, मॅच्युअल कपडा वापरून ह्या गळ्याची डिझाईन केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने डिझाईन करू शकता. बघा किती छान आणि सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या दोन्ही पार्टला. तर मग चला बघूया आता आपण पुढचं डिझाईन तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये दुसरा कपडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कॅनव्हास पण घेतलेला आहे. तर इथं आहे ना जो आपण कट केलेला गळा होता ना, त्या गळ्याच्या आकारावरती आपल्याला घ्यायचा आहे. हा गळ्याचा आकार आहे ना, त्याच आकारावरती आपल्याला 1.5 ते 2 इंचाचा दोन्ही साईडनी पट्ट्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आखून घ्यायचं आणि मग नंतर व्यवस्थित कट करून घ्यायचं. इथं आता बघा सफेद कलरचा तो तुमच्या लक्षात येते का नाही मला माहीत नाही, पण मग बघा थोडंसं डार्क पद्धतीने मी केलेला आहे, कारण त्याच कलरचा खडू पण माझ्याकडं होता. पण मग गळा कसा आहे तुमच्या लक्षातच आला असेल. आणि कॅनव्हास खाली टाकलेला आहे, त्याचबरोबर वरती मेन कपडा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आखून कट करून घ्यायचा आहे. आता हा हे त्या आकारावरती परत आपल्याला कट करून घ्यायचा आहे असं. आणि त्या आकाराला दोन्ही साईडना टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे असं ठेवून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर डिंक असलं तर डिंकनी चिटकवून तुम्ही गळ्यात तर म्हणजे हे याला आकार देऊ शकता. तर मी इथं पिना लावून घेतलेला आहे आणि मग चारी बाजूनी टिपा मारून घ्यायचा, कपडा आणि कॅनव्हास व्यवस्थित जोडून घ्यायचं.
ते जोडून घेतल्यानंतर चारी बाजूने टिपा मारताना कॅनव्हास आणि मेन कपडा घडी किंवा चुनी पडणार नाही याची काळजी घ्यायची. प्रॉपरली व्यवस्थित टिपा मारून घ्यायची चारी बाजूने, कारण त्या गळ्यावरच आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग अवलंबून असते. त्याच्यामुळं उरलेला कपडा एक्स्ट्राचा कट करून टाकायचा. पिना लावल्या तर कसं कपडा आहे ना तो सटकत नाही, प्रॉपरली व्यवस्थित बसतो, टिपा मारायला आपल्याला सोपं जातं. आता इथं बघू शकता खूप सुंदर अशा दोन्ही साईडच्या पट्ट्या दिसत आहेत. तर पिना काढून घ्यायच्या व्यवस्थित आणि नंतर मग आता आपण हा बघा हा कपडा मी एक्स्ट्राचा घेतलेला आहे, तो पण पुरत नव्हता, पण मग बघू आपण ॲडजस्ट करून बघू, कारण कपडा कमी भरला होता ना ब्लाऊजचा, त्याच्यामुळं मग आता इथं मध्ये कट करून घेऊ आणि नंतर मग त्याला चुन्या चुन्या पाडून घेऊ जॉईंट देऊन. आणि मग इथं बघा उलट्या साईडने आपल्याला टीप मारायची आहे आणि सीध्या साईडने चुन्या पाडायच्या आहेत, कारण मग ते दोऱ्याची बाजू आहे ना ती आतमधच्या साईडने जाईल. व्यवस्थित दोरे कट करून घ्यायचे आणि नंतरून आपल्याला अशा चुन्या पाडायच्या आहेत. तुम्हाला जमतील त्या आकारावर. आता बघा इथं मला अशा चुन्याची डिझाईन बनवायची होती, पण मग कपडा पुरला नाही, त्याच्यामुळं मला उभ्या चुन्यांची डिझाईन बनवावी लागली. पण मग जर तुमच्याकडे जास्त कपडा असला तर तुम्ही अशा आडव्या चुन्यांचीच डिझाईन बनवा, त्याचा लुक खूप सुंदर येतो आहे. तर इथं बघू शकता चुन्या आपल्या खूप प्रॉपरली व्यवस्थित येऊ राहिलेल्या आहेत, फक्त कपडा आपला कमी पडलेला आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आणि लुक पण खूप सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन म्हणजे जो ब्लाऊजचा कपडा आहे त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये हा पण मी कपडा घेतलेला आहे. तर बघा दोन्ही व्यवस्थित दोन्ही साईडच्या चुन्या व्यवस्थित करून टिप मारून घ्यायची, मध्यभागी पण टिप मारायची एक, म्हणजे जेणेकरून आपली फिनिशिंग ही प्रॉपरली व्यवस्थित येते. तर बघा आता आपल्या पूर्ण चुन्या पाडून झालेल्या आहेत आणि त्याला अस्तर जोडून घेऊ.
अस्तर जोडताना हे बघा अशा सीध्या बाजूने ठेवायचा आणि मग तो अस्तर आतमधच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा. चारी बाजूने व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. उरलेला कपडा कट करून घ्यायचा. आता इथं बघा, इथं मी बसून बघत होती, म्हटलं जर आडव्या बाजूने जर बसला तर खूपच छान लुक आला असता, पण असो आपल्याकडं कपडा कमी असल्यामुळं मग प्रॉब्लेम थोडा झाला, पण मग तरी डिझाईन खूप छान आणि सुंदर आली. इथं बघू शकता तुम्ही, खूप मस्त डिझाईन आलेली आहे. तर बघा असा आकार आहे आणि ह्या आकारावरती आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर बघा त्या आकारावरती फक्त आपण टिकमार करून घेऊ आणि मग नंतरून जे आपण फ्रिलवाले जी डिझाईन केलेली आहे ती डिझाईन व्यवस्थित जोडून घेऊ. तर इथं बघा ही बसत नाही त्या आकारावरती, म्हणून मला उभी ठेवावी लागली. इथं ही बघा बसत नाही कारण बराचसा गॅप पडतो आहे, त्याच्यामुळं आपण आहे ना उभी ठेवू, अशी ठेवू आणि मग नंतरून व्यवस्थित जॉईंट करून घेऊ. हे बघा अशी ठेवू, व्यवस्थित आकार देऊन घेऊ खडूने आणि मग नंतरून दोन्ही पार्ट व्यवस्थित जॉईंट करून घेऊ. दोन्ही साईडने आहे त्या आकारावरतीच व्यवस्थित आखून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग जे पार्ट आहेत ते व्यवस्थित जोडून घ्यायचे, त्या आकारावरती आखलेल्या आकारावरती व्यवस्थित जोडून घ्यायचे. इथं बघा त्या वरच्या साईडने आपण थोडीशी पट्टी लावून घेऊ, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येईल अशी पट्टी लावून घेऊ. आणि त्यालाच पायपिंग गोट मारून घेऊ. आता जो आखलेला आकार आहे त्या आकारावरती आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे. गळा जोडताना इथं व्यवस्थित वरती लॉक करायचं, जेणेकरून आपला ब्लाऊज उचकणार नाही किंवा दोरे निघणार नाही. आता दुसऱ्या साईडने पण त्याच आकारावरती जॉईंट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन अजिबात म्हणजे सुटलेला नाही आहे. त्याच कलरचा मी कपडा घेतलेला आहे ब्लाऊजचा, फक्त थोडी डिझाईन केलेली आहे, पण तरी पण डिझाईन केली म्हणजे आपल्या ब्लाऊजला छान असा लुक येतो. आणि मग नंतरून ह्या पट्ट्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या दोन्ही साईडनी.
पॅच व्यवस्थित जोडून घ्यायचा दोन्ही साईडनी. पहिले पिना लावून घ्यायच्या आणि मग नंतरून टीप मारून घ्यायची आणि मग व्यवस्थित आहे त्या आकारावरती टिपा मारत चालायच्या. टिपा ह्या दोन्ही साईडनी मारून घ्यायच्या. कॅनव्हास लावला म्हणजे आपला गळा लूज होत नाही आणि प्रॉपरली व्यवस्थित फिनिशिंग येते, म्हणजे छान दिसतो. तर बघा इथं दोन्ही साईडने आपण टिपा मारून घेतलेल्या आहेत. या नुसत्याच पॅचच लावला तरी बघा गळ्याचा आकार आणि ब्लाऊजची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. तर जे कोणी नवीन माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघा आपण पायपिंग करून घेणार आहोत. अशा पायपिंग करायला छोट्या छोट्या पट्ट्या काढायच्या आणि त्या एका साईडने दुमडून घ्यायच्या, टीप मारून घ्यायची एका साईडने आणि नंतरून मग पायपिंग करून घ्यायचे. तर बघा ह्या दोन्ही साईडने आपण अशी पायपिंग करून घेणार आहोत. खूप सुंदर असा गळा दिसतोय आणि दिसायला पण भारी दिसतो. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. आता बघा पायपिंग केली म्हणजे मग कसे दोरे वगैरे निघणार नाही, तर दोन्ही साईडने आपण पायपिंग करून घेऊ. दोरे धागे तर व्यवस्थित कट करायचे. त्याबरोबर दुसऱ्या साईडने पण आपण पायपिंग करून घेणार आहोत. डिझाईनचा गळा म्हटला का थोडा वेळ जातो, पण कसं आहे कंटाळा करून चालत नाही. जर आपल्याकडं गिऱ्हाईक तुम्हाला जर म्हणजे पाहिजे असतील किंवा दोन पैसे कमवायचे असतील तर डिझाईन करायला शिकायचं आणि थोडंसं ॲडजस्ट केलं तर बरोबर सगळ्या गोष्टी होतात. तर बघा इथं आहे ना आपण आता ही टिपा पण उसून घेऊ. त्याचबरोबर असं आखून तिथं आपण आता मध्ये लेस लावून घेणार आहोत, म्हणजे थोडासा लूक त्या गळ्याला खूप छान असा येईल, दिसायला पण खूप सुंदर असं दिसेल. इथं दुमडून असं परत टीप मारून घेऊ आणि मग नंतरून जे दोन्ही साईडने पॅच लावलेले आहेत ना त्या पॅचला पण आपण लेस लावून घेऊ. लेस पण त्या ब्लाऊजच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये लावायची नेहमी, किंवा साडीचा जो कलर असेल त्या साडीच्या कलरवरती लावायची. तर बघा इथं आता दोन्ही साईडने टक्स मारून घेऊ. टक्स मारताना व्यवस्थित टक्स लॉक करायचे वरच्या साईडने आणि इथं आतमच्या साईडने पण आपण लेस लावून घेऊ. त्याचबरोबर बाहेरच्या साईडने पण व्यवस्थित लेस लावून घेऊ, म्हणजे ब्लाऊजला आणखी छान सुंदर असा लुक येईल. तर दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित लेस लावून घेणार आहोत.
लेस लावताना लेस छोटे असो किंवा मोठे असो, लेसला दोन्ही साईडनी टिपा मारून घ्यायच्या. आणि आता बघा इथं आपण ती लेस आहे ना सोनेरी कलरची, ती आतमधच्या साईडनी लावणार आहोत. बघा किती सुंदर अशी दिसते, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि गळा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन माझी आवडली का मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर पण करा आणि कमेंट पण करा. तर बघा दोन्ही साईडनी व्यवस्थित डबल टिप मारून झालेली आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर त्याला पॅच पण टाकू शकता किंवा पॅच पण चिटकवू शकता, बटणं वगैरे चिटकवू शकता आतमध्ये. आता राहिले आहे शेवटचा आपली पाठीमागची पट्टी जोडायची, तेवढी जोडून घेऊ. पट्टी जोडताना मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अस्तरचा कपडा हा वरच्या म्हणजे जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती दिसला नाही पाहिजे, कारण मग ती ब्लाऊजची आपली फिनिशिंग पूर्ण जाते, मेहनत वायाला जाते. त्याच्यामुळं हळू आणि व्यवस्थित दापटीप मारायची पट्टीला. इथं बघू शकता मी किती हळू आणि व्यवस्थित टीप मारू राहिले, अजिबात अस्तरचा कपडा वरती दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि ह्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही नॉड आणि लटकन पण लावू शकता, असे पॅच पण चिटकवू शकता. बघा तर कशी वाटली डिझाईन मला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू तोपर्यंत.